नमस्कार नमस्कार नमस्कार. मेहरबान, कदरदान, होशियार, इयत्ता बारावी आर्ट्स वीस सादर करीत आहे पथनाट्य. तर मित्रांनो, आमच्या पथनाट्याचा विषय आहे ओला कचरा आणि सुका कचरा वर्गीकरणाचे महत्व. तुम्ही सर्वांनी कोई मिल गया चित्रपट तर बघितलाच असेल. आता इयत्ता बारावी आर्ट्स सादर करीत आहे कचरा मिल गया. टाळ्या. चला
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपनी वादा, इरादा कर लिया हमने.
ए प्रणाली, उठ बाळा, कचऱ्याची गाडी आली आहे, जा लवकर कचरा टाकून ये.
आई, झोपू दे ग मला, मी नाही जाणार कचरा टाकायला, तू अर्पिताला सांग.
अरे देवा. ए अर्पिता, उठ बाळा, कचऱ्याची गाडी आली आहे, जा लवकर कचरा टाकून ये.
आई, झोपू दे ग मला, खूप झोप येत आहे, मी नाही जाणार.
अरे देवा, काय करावं या पोरींचं, काहीच ऐकत नाही माझं. आता कुणाला सांगू? या पोराला सांगितलं असतं, पण हा पोरगा वेडा आहे, दिवसभर नुसता पियानो वाजवत राहतो.
ओम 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 ओम. माँ, माँ मैं कचरा डालने जाऊँ?
अरे वेड्या, पण तुला जमेल का?
बाय माँ, माँ मैं कचरा डालने जा रहा हूँ. माँ, माँ मैं जा रहा हूँ.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से.
माँ मैं आ गया. माँ, माँ मैं आ गया. माँ मैं कचरा डाल के आ गया.
अरे वा, माझं पोरगा हुशार झालं की काय?
कोणाचं पोरग आहे रे?
काय हो बाई, काय झालं? काय केलं माझ्या पोराला?
अहो बघा ना, तुमच्या मुलाने ओला कचरा आणि सुका कचरा मिक्स केलाय.
अरे देवा, ह्या वेड्या पोराला काहीच समजत नाही.
तुम्ही त्याला सांगायचं ना की ओल्या कचऱ्यामध्ये शिळे अन्न, कुजलेली भाजी, कापलेली नखे, फळांच्या साली, अंड्याचे छिलके असतात म्हणून.
आणि सुक्या कचऱ्यामध्ये फाटलेले कपडे, प्लास्टिकच्या वस्तू, पिशव्या वगैरे टाकायचे असते.
अहो, खूप सांगितलं, पण आमचं पोरगच वेडा आहे. अरे वेड्या, तुला जमत नाही तर कशाला गेला रे कचरा टाकायला?
माँ, ये दुनिया मुझे जीने नहीं देती. माँ, माँ यहाँ मुझे सब पागल बोलते हैं या सब मेरा मजाक उड़ाते हैं. ओम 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 ओम.
जादू जादू.
जादू, तुम आ गए. जादू, जादू देखो ना, ये सब मुझे पागल बोलते हैं, ये सब मेरा मजाक उड़ाते हैं. तुम जल्दी से मुझे ठीक कर दो.
It's magic, it's magic, it's magic.
जादू, मी नीट झालो. जादू, जादू, मी नीट झालो. पडदा. हा, आठवा.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर.
आई, आज मी कचरा टाकायला जाणार.
नको रे बाबा, काल तुझ्यामुळं त्या बाईचं ऐकून घ्यावं लागलं.
आई, आई, आज मी खरंच नीट झालोय.
खरंच की काय? जा आता, ठीक आहे.
अहो काकू, हा कागद सुक्या कचऱ्यामध्ये टाका आणि ही भाजी ओल्या कचऱ्यामध्ये टाका.
गप रे येड्या, तू नको शिकवू मला, मला माहित आहे.
अहो काकू, जर तुम्हाला ओला कचरा आणि सुका कचरा यांच्यामधला फरक माहित असेल तर तुम्हाला घरामध्ये दोन डस्टबिन ठेवावे लागतील, तेव्हाच तुम्हाला कचऱ्याची योग्य प्रकारे व्यवस्थापन करता येईल. अरे मित्रा, हे काय करतोय? असं रस्त्यावर कचरा नसतं टाकायचा. कचरा टाकण्यासाठी कचरा पेटीचा वापर कर. देख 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 तू यहाँ वहाँ न फेक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेक, देख पहले से बीमारियों का सबका बुरा हाल.
क्या करे भैया?
अरे गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. मित्रांनो, हा आहे हिरवा डब्बा आणि हा आहे निळा डब्बा. तर हिरवा डब्बा हा ओल्या कचऱ्यासाठी वापरला जातो आणि निळा डब्बा हा सुक्या कचऱ्यासाठी वापरला जातो. पण लोकांचा हाच गोंधळ होतो की नेमकं कोणता कचरा कशात टाकू. आता एक बाई होती, तर तिला दुधाची पिशवी कचऱ्याच्या कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकायची होती. तर ते दुधाची पिशवी कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकायला गेली आणि ती दुधाची पिशवी तिने ओल्या कचऱ्यामध्ये टाकली. तर ड्रायव्हरने विचारलं, ओ बाई, हे काय करताय, हे तर प्लास्टिक आहे, तुम्ही ओल्या कचऱ्यामध्ये कसं काय टाकताय? तर ती त्या बाईला म्हणली, अहो दादा, काय मजाक करताय का आमची, दूध तर ओला असतं ना. तो डायरेक्ट बेशुद्ध झाला. आणि ओला कचरा आणि सुका कचरा यांचे यांचं वेगळं करायची आपल्याला काय गरज आहे? तर ओल्या कचऱ्यापासून आपण खत निर्मिती करू शकतो आणि सुक्या कचऱ्यापासून आपण त्याचा पुनर्वापर करून नवीन नवीन वस्तू तयार करू शकतो. आता मला पण समजलं आणि तुम्ही पण समजून घ्या, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात जादू येत नाही. चला तर ओला कचरा आणि सुका कचरा यांचे वर्गीकरण करूया आणि कचऱ्याचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करूया. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा.